माझं नाव कोमल काळे आहे आणि मी राहायला शेवगावला आहे. आणि इथं आम्ही अ, ब- बारा वाजता आम्हाला बातमी आली ती आली होती की यांचे अ, घरं वगैरे जाळून टाकलेत आणि लहान मुलींवर अन्याय झालेला आहे आणि लेडीज फक्त तिथं लेडीजच होत्या, त्याच्यासाठी आम आम्ही इथं आलेलो आहे. तर आम्ही अजून तिथं घटस्फोटवर गेलोच नाही, अजून बघितलं नाही आम्ही काय परिस्थिती आहे तिथली. तर आमची नम्र विनंती आहे की जे लोक आलते तिथं,
कसं आहे, हळू सांग. अं, हे खोक्या भोसले जे आहेत ते तुझे कोण आहेत? सतीश भोसले हे तुझे कोण आहेत?
ते मामा आहेत माझे.
ते मामा आहेत.
तुझे मामा आहेत ना?
हां,
आणि तुला कधी आणि काय बातमी कळाली?
आम्हाला बातमी रात्री आलेली होती, आम्ही ते सकाळी बघितलं आणि ताबडतोब आवरून आम्ही इथं आलेलो आहेत.
बर, आणि काय कळलं नेमकं तुला?
काय झालं? घरची परिस्थिती काय होती?
घरदार जाळून टाकले मग
घर घरदार जाळून टाकलेले आहेत, लहान मुली आहेत, त्यांच्यावर पण अन्याय झाला, त्यांना हाणलं गेलेलं आहे. आणि ते आता बीड अ, बीडच्या रुग्णालयामध्ये अ, आता आहेत, डॉ दवाखान्यात आहे, हे आम्हाला माहिती भेटली, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे त्यांना बघायला की त्यांची परिस्थिती काय आहे.
डॉक्टरमध्ये
त्याचा तर आमची नम्र विनंती एवढीच आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या.
आम्हाला न्याय
ते जे काही लोक असतील ना ते ते अटक करा आणि आमची नम्र विनंती एवढीच आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या.
अटक करा.
बर, तुला तुला कशी अडचण वाटते सध्या?
धन्यवाद.
तू कुठल्या शाळेत
मी त्रिमूर्ती शाळेत आहे, मी शेवगावला, कारण की आज ह्यांच्यावर झालंय, आमचे लोक शिकत नाही, उद्या आम्हाला पण बोलतील की ही हा,
हम्म, हम्म, त्याची बातचीत. बोल बोल बेटा. मग कशी भीती वाटते, कसं हे होतंय तुझं? शाळेवर जायला वगैरे भीती वाटते, कसं वाटतं?
हो मग
आम्हाला शाळेत जायला भीती वाटते की हे सर आणि लोकांना काहीतरी व्हिडिओ व्हायरल केले की सर लोकांना धमकी देतात, असं व्हिडिओ व्हायरल केला गेला, पण ते न्यायासाठी दिला होता, मुलींवर अन्याय होता म्हणून ते बोलले होते की मुलींवर छेड करू नका, हेच बोलण्यासाठी गेले ते, पण लोकांनी त्यांचे वाईट व्हिडिओ व्हायरल केले, त्याच्यासाठी ते म्हणते ते आम्हाला जायला भीती वाटते, आमचे बोर्डाचे पेपर चालू आहेत, आता आम्हाला जायला सुद्धा भीती वाटते की आम्ही कसं जावा.
बर, खोक्या हे जे तुझे मामा होते, कसं वागायचं तुझ्याशी, कसं होतं त्यांचं नेचर?
ते खूप चांगले होते, ते कधी वाईट काम केले नाही. आम्ही इथं सांगतो की कधीच वाईट काम केले नाही, आमच्या नजरेत कधीच वाईट दिसले नाही ते.
बर, मग तिकडे कसं आहे आता वातावरण तुमच्या तिकडल्या परिसरात, शेवगावला वगैरे?
चांगलं
चांगलंच आहे,
म्हणजे तुम्हाला त्रास काय आहे आता तुला प्रत्युषा?
आम्हाला काही त्रास नाही आहे सर तिकडं, पण इथं जे त्रास आहे का आम्हाला एवढाच भेव आहे की आमच्यावर पण हे कधी ना कधी होऊ शकतं काहीतरी,
मग सरकारला काय म्हणणं आहे?
तर आमच्यावर पण हे अन्याय होऊ शकतो सर. की आम्हाला फक्त आमचं एवढंच आहे, नम्र विनंती आहे की ते जे को- आम- ते जे कोण आले होते, ते गुंडे जे आले होते गावगुंडे, फक्त त्यांना अटक करावा आणि आमची नम्र विनंती एवढीच आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या.
न्याय भेटावा.
ओके.
सतीश भोसले माझा भाऊ आहे. तर मी हे प्रकरणात आले नव्हते. म्हणलं जिची चौकशी चालली आम्ही मोबाईलवरती पाहत होतो का जो काही अन्याय होतोय खरा आहे का खोटा आहे, म्हणजे हे पोलीस लोक चौकशी चालू आहे, एस पी साहेबांची चौकशी चालू आहे, पोलीस डिपार्टमेंट शेवगावची आपले शिरूर का सर, तिथलची बी चौकशी जी चालू होती सतीशवरती, तर मग ते आम्हाला मान्य होतं सर कायदेशीर. पण हे घरंदारं पाडलेत आणि हे बुलडोजरनी घरं पाडले आणि घरं पाडल्यानंतर काही वेळानंतर त्याच्या चार घंट्यानंतर दोन घंट्यानंतर अशी अशी खबर आली का का त्यांचे घरच पेटवून दिले. आणि घरं पेटवून देऊन महिला, लहान लहान महिला, ते लहान मुली आणि कोंबड्या, शेरडं, गाई आणि ते म आपले बदका वगैरे, छन्नक मुर्ग्या वगैरे ते पाळलेले आहेत सर. आणि त्याच्यावर जो अन्याय होतो त्याला जाळून खाक करून टाकलं काहींना. तर काही जाळून खाक करून टाकल्यामुळं ते आम्ही मोबाईलवरती पाहिलं आहे. त्याच्यामुळे मी इथं आलेले आहे पोलीस स्टेशनला. काही महिला, काही छोट्या मुली ते दवाखान्यात ॲडमिट पाठवल्यात बीडला म्हणून असं बी इथं मला माहिती मिळाली शिरूर इथे सर. त्याच्यामुळं कसं आहे, मला न्याय त्यांना न्याय मिळवून द्यावा हे माझी बीडच्या एस पीला माझी विनंती आहे का जो ह्यो रात्रीचा जो अन्याय आहे, पहिला जो सतीशवर अन्याय होता तो तो अन्याय आहे का नाही आहे, तो सरकार त्याची तपासणी चालू होती, त्याला तिकडून कुडून पराग्रामातून धरून आणलं आहे आणि त्याचा जो तपास होईल तो पोलिसांकडे होता आणि तो आम्हाला मान्य होता का काय तपास होता पुढं पाहू. पण शिवाच्या मुलींवरती, लहान मुलीवरती अन्याय झाला, श्याम शेरडा, गाई, करडं, बदका, सन्नक मुर्ग्या अशा जी प्राणी पाळलेले होते त्या प्राणीवर जो अन्याय झालेला आहे सर, तर ह्यो आम्ही तर नाही पण सरकारने याला कधीच माफ करू नाही. आणि ते कोण गावगुंड लोक आहेत, त्या गावगुंड लोकांनी त्या महिलावरती जो अन्याय केला, लहान मुलीवरती, ते जी दवाखान्यात ॲडमिट आहे त्याची कठोरात कठोर त्यांची ते कारवाई करून आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा सर. एस पी साहेबांना माझी विनंती आहे. आणि वरती जी फडणवीस साहेब आहेत तर ते फडणवीस साहेबाला पण माझी विनंती आहे का आम्ही माझं काही शिक्षण झालेलं नाही सर. ह्यो जो महिलावर अन्याय झाला, ह्यो जो जाळपोळ केला, जो गाईमाईचा चारा जाळला, त्याच्यासाठी देखील मला परमेश्वरांनी दोन शब्द सांगायची संधी दिली, त्याच्यामुळं धन्यवाद म्हणते.